नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी दौलामेटी ग्रामपंचायत परिसरामध्ये आहे आणि आपण बघू शकता, दौलामेटी ग्रामपंचायतमध्ये एक वॉटर ATM गेल्या 6 महिन्यापासून बंद आहे. हे जे आहे आपण बघू शकता, हा टाला बघा, हे वॉटर ATM आहे. म्हणजे दौलामेटी गावातील जे नागरिक आहेत त्यांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी हे ATM आहे. या ATMमध्ये हे बघू शकता, इथे पैसे टाकावे लागतात. पैसे टाकलं का हा जो नळ आहे तेथून पाणी येतो, परंतु हा नळ आता बंद आहे. बंद म्हणजे इथे तालाच लागलेला आहे. हा बघू शकता, अंदाजे 3-4 महिन्यापासनं, म्हणजे 6 महिन्यापासनं नाही, हा 3 ते 4 महिन्यापासनं बंद आहे. दौलामेटीचे नागरिक आमच्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. थोडं इकडे या, या परिसरामध्ये हे दौलामेटी गावातील जे नागरिक आहेत ते या वॉटर ATM मध्ये आलेले आहेत. नेमकी काय समस्या आहे? तुम्ही माजी सरपंच आहात, तुमचं नाव सांगा.
मी रीता प्रवीण उमरेटकर, ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच. ज्या वेळेस आम्ही पदावर होतो त्यावेळेस माझ्या कारकिर्दीमध्ये हे वॉटर ATM म्हणजे गावामध्ये घेण्यात आलेले आहेत. काही जिल्हा परिषदमधून आहे, काही पंचायत समितीमधून आहे आणि काही ग्रामपंचायत मधून केलेले आहेत. असे एकूण 7 वॉटर ATM आहेत या गावामध्ये. ज्यावेळेस मी सरपंच पदावर कार्यरत होते तर माझ्या कारकिर्दीमध्ये मी व्यवस्थितपणे मेंटेनन्स करत होती आणि जवळजवळ 60 ते 70-80 हजारापर्यंत सातही वॉटर ATMचं म्हणजे अनुदान मिळत होतं, म्हणजे लोकांच्या याच्यामधून मिळत होतं. म्हणजे महिना पडत होता, जसं एका ATMला, जसा या आमच्या इथल्या ATMला 20,000 रुपये महिना पडत होता, तर बाकी ठिकाणी 10,000, 8,000, 15,000 असे अनुदान येत होतं आणि लोकांना त्याचा उपभोग पण मिळत होता. परंतु आता जेव्हापासनं आम्हाला म्हणजे माझ्यावर अविश्वास आणला आणि अविश्वास आणल्याच्या नंतर काही दिवसानंतर हे या लोकांनी हळूहळू हळूहळू वॉटर ATM म्हणजे असं म्हणजे बिघडले की दुरुस्त करायचेच नाही ते, म्हणजे त्यांनी त्याची काळजी घेतलीच नाही. आणि लोकांच्या जेव्हा जेव्हा कंप्लेंट जात गेल्या तेव्हा तेव्हा ते लोकांना फक्त उडवा उडवीची उत्तरं देत गेले. आम्ही सचिवला सांगितलं, सरपंचाला सांगितलं, तर सरपंच कर्मचाऱ्याला बोलतो की जोपर्यंत मी म्हणणार नाही तोपर्यंत तुम्ही सुरू करू नका.
चालू करायचं नाही वॉटर ATM. हे काय झालं, आपण गावचे सरपंच एवढं तर समजायला पाहिजे की आपण गावचे सरपंच आहे, हे ज्या योजनेमधून हे वॉटर ATM आपण गावाच्या सुविधेकरिता आणलेले आहे तर ते आपण करायला पाहिजे. कारण गोरगरीब लोक नाही घेऊ शकत ना एवढे महागाचे, आणि घरी पण नाही लावू शकत RO water. तर त्यांच्या सुविधेसाठी जे रोजमजुरीवाले लोक आहे त्यांच्या सुविधेसाठी किंवा गावातील जेवढे लोक आहे जे नाही घेऊ शकत, ज्यांना नाही परवडत घरचं मेंटेनन्स करणं, ते लोक येतात आणि इथून वॉटर ATM वरून पाणी भरून घेऊन जात होते. 5 रुपयामध्ये आम्ही 20 लिटर पाणी द्यायचो आणि सगळं व्यवस्थितपणे सुरळीत सुरू होतं. परंतु आता एक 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 करताना हे लोक बंद पाडून राहिले आणि अजिबात त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. लोक जेव्हा तक्रारी घेऊन जातात तेव्हा लोकांना म्हणतात की हो करू, 8 दिवसात करू, 10 दिवसात करू, असं करता करता त्यांनी 4-5 महिने म्हणजे वाया घालवले. पण लोकांच्या अजूनही तक्रारीला त्यांनी संमती दिलेली नाही आहे आणि अजूनपर्यंत त्यांनी दुरुस्ती केलेली नाही आहे.
या दौलामेटी गावामध्ये पाण्याची समस्या आहे का?
दौलामेटी गावामध्ये पहिले होती पाण्याची समस्या, पण आम्ही आमच्याच कारकिर्दीमध्ये लोकांसाठी पाण्याची म्हणजे व्यवस्थापन केली. आता एवढी मोठी 13 कोटीची आम्ही म्हणजे वेनाची पाईपलाईन वगैरे सगळं म्हणजे करून घेतलं आहे जल व्यवस्थापन. आणि वॉटर ATM त्याच्या पूर्वी लागलेले आहे, पाणी सुरू होण्याच्या पूर्वी. तर तेव्हापर्यंत म्हणजे आतापर्यंत ते व्यवस्थित होते. 6 महिन्यापासून हा म्हणजे ही परिस्थिती उलगडलेली आहे की या वॉटर ATM कडे अजिबात दुर्लक्ष आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का की तुम्ही सरपंच होते
आणि हां
तर ATM सुरू होतं, वॉटर ATM व्यवस्थित.
हां, maintenance सगळं व्यवस्थित चालू होतं पूर्ण गावात.
आता कोण सरपंच आहे?
आता गजानन रामेकर, गजानन रामेकर आता सरपंच आहे. त्यांनी सचिवांना आम्ही इन्फॉर्मेशन देत गेलो, तक्रारी करत गेलो, मासिक सभेमध्ये प्रश्न ठेवत गेलो, पण त्यांनी दुर्लक्ष केलं.
सचिव काय करतात?
त्यांनी फक्त आता मी जेव्हा ह्या मशीनच्या मागे लागली तेव्हा फक्त त्यांनी या बोरिंगमधली मशीन दुरुस्त केली. आता बाकीचे जे हे 7-8 7 जे वॉटर ATM आहे तर त्याचे हे कॉईन बॉक्स बिघडलेले आहेत, त्यांनी त्या मशीनी दुरुस्त करायला पाहिजे. वॉटर ATM मधल्या काही मशीनी आहेत त्या दुरुस्त करायला पाहिजे, तर तेही त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणत आहे की आम्हाला मेंटेनन्सला परवडत नाही. मग सामान्य फंडामध्ये 1 रुपया राहत नाही, म्हणत आहे की खर्च नाही आहे, खर्च म्हणजे मेंटेनन्स परवडत नाही, पैसा नाही आहे, तर एवढ्या जनतेचा पैसा जातो कुठं मग?
नाही, आता जर ही जी वॉटर ATM आहे ते जर खाजगी लोकांना जर चालवण्यासाठी दिलं तर काय सांगाल?
हां, तर मग
खाजगी लोकांना देण्यासाठी आमचा बिलकुल विरोध आहे. कारण ग्रामपंचायत आम्हाला 5 रुपयामध्ये 20 लिटर थंड पाणी देते, तेच खाजगी लोक हे 5 रुपयामध्ये थंड पाणी देणार नाहीत.
ही आमची सगळ्यात मुख्य गोष्ट ही आहे. आजपर्यंत आम्हाला 5 रुपयामध्ये थंड पाणी उपलब्ध होत होतं, परंतु या आत्ता जी सरपंच आहेत त्यांच्या राजकारणामध्ये असं झालेलं आहे की आम्हाला पाणी मिळत नाही, थंड पाणी आणि स्वच्छ पाणी पण मिळत नाही.
म्हणजे वॉटर ATM मुळे तुम्हाला म्हणजे स्वच्छ पाणी
स्वच्छ पाणी मिळत.
पूर्ण 8वा मैल पासून दुर्गधामण्यापासून लोक पाणी न्यायचे इथले आणि हे सगळ्यात जास्त वॉटर ATM आमचं चालत होतं.
किती लोकसंख्या आहे तुमच्या दौलामेटी?
आमच्या दौलामेटीमध्ये आता सध्या रेकॉर्डवर तर 15,500 आहे, पण अशी जर लोकसंख्या मोजायला गेलं तर 30च्या वरती आहे.
म्हणजे प्रति दिवस किती लिटर पाणी या वॉटर ATM मधून जात होतं, म्हणजे लोक घेऊन जात होते प्रति दिवस?
तरी ते दिवस रात्र सुरूच राहायचं. 10,000ची टंकी आहे ती, ती जवळजवळ तीनदा भरायची, तीनदा भरायची. हा.
तुमची काय मागणी आहे? या इकडे या, थोडं बोलणारे इकडे या ना, समस्या सांगा ना तुमची. तुम्ही सांगाल नाही तर मग शासनापर्यंत कसं पोहोचणार? काय नाव आहे तुमचं?
अस्मिता विनोद मकेश्वर.
काय सांगाल, वॉटर ATMच बंद आहे, मग आता उन्हाळ्याचे दिवस आहे,
आम्हाला पाण्याला दूर जावं लागतं, त्रास होतो पाण्याला जायसाठी.
काय मागणी आहे तुमची?
पाणी हे चालू झालं पाहिजे लवकरात लवकर.
लवकरात लवकर,
या ना, समोर या ना, बोला या.
हेच म्हणायचं की लवकरात लवकर.
आम्हाला हे चालू करायचं आहे आणि आम्हाला खूप त्रास होतो आहे, लाव्यावरून पाणी आणावं लागते आम्हाला, तर हा लवकरात लवकर तुम्ही चालू करावं प्लीज.
बस एकच इच्छा आहे की लवकरात लवकर ATM चालू झालं पाहिजे. सामान्य जनतेला त्रास होऊन राहिलेला आहे, त्यांना दुरून दुरून पाणी आणावं लागत आहे आणि एक कॅनसाठी त्यांना पायदळ जावं लागते. इथं जवळपास आहे तर ते लोक आणू शकतात. तर एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर चालू करा. आणि ह्या सरपंचाला म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही सर्व कामं करता तर हे पाण्याचं काम तर पहिले करायला पाहिजे.
जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही, पुढलं पाऊल काय?
आंदोलन करू, उपोषण करू, उपोषणाला बसतील लोक, आंदोलन करतील. मग सत्तेचा गैरफायदा घेताय ना हे लोक, यांना समजायला पाहिजे ना. सरपंच आहे गावचा, गावामध्ये काय कशाची गरज आहे कशाची नाही आहे, तर या सरपंचाला समजायला पाहिजे ना. स्वतःला सरपंच म्हणून घेता आणि गावातले कामं नाही नीट पाहत, म्हणजे काय मग सरपंच पदाला काळीमा फासणारी एक ही व्यक्ती आहे ना.
मी काय म्हटलं, ऐका, तुम्ही माजी सरपंच आहात,
हो,
आरोप प्रत्यारोप होत राहील, राजकारण होत राहील. प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही सरपंच असताना हे ATM, water ATM सुरू होतं, पण आता बंद झाला.
हो, आता बंद केलं.
सरपंचाचा आणि सचिवाचा काय इथे म्हणजे इंटरेस्ट आहे?
खाजगी लोकांना देण्याचा
यांचा उद्देश फक्त हाच आहे की हे वॉटर ATM बंद करायचे आणि खाजगी लोकांना द्यायचे.
त्याला तुमचा विरोध आहे?
हो, आमचा विरोध आहे, कारण हे ग्रामपंचायतची मालमत्ता आहे आणि ग्रामपंचायतची मालमत्ता असल्या कारणाने ग्रामपंचायतची जिम्मेदारी बनते की आपल्या गावातल्या लोकांना आपण हे वॉटर ATM म्हणजे कोणतेही कामं असले तरी आपण आपल्या ग्रामपंचायतील लोकांना सुधारणा दिली पाहिजे, सुविधा दिली पाहिजे.
आणि
खाजगीकरण झाल्याच्या नंतर तो खाजगीकरणवाला मनमानीकरण, 5 रुपयामध्ये 20 लिटर पाणी मिळत होतं आणि तो 10 रुपये या 30 रुपये घेईन आणि इथून हा लाव्याला जावं लागते पाणी आणायला. ह्या एरिया, ह्या ATMवर दुर्गधामना, गणेशनगर, ह्या हिलटाप, पुरुषोत्तम नगर हा पूर्ण एरिया येते इथं. पूर्ण दौलामेटी 8 मैलमध्ये 25 ते 30 हजार लोकसंख्या आहे.
दौलामेटी आणि आठवा मैल.
8 मैल, हा.
एकूणच मी सांगेल की दौलामेटी, हा.
90% बिमारी पाण्याने होते. स्वच्छ स्वच्छ पाणी पाहिजे. पाण्याची इथं कमी कमी नाही आहे, पण पाणी स्वच्छ नाही आहे.
जीवन प्राधिकरणची टाकी आहे आमच्या या ठिकाणी, पण पाणी दूषित येत आहे, म्हणजे त्याचा स्मेल येत आहे, दुर्गंधी येत आहे त्या पाण्याची, म्हणून पिऊ नाही शकत. हे वॉटर फिल्टर असल्यानं आमच्या सोयीस्कर आहे आणि 5 रुपयामध्ये साधारण सर्वसाधारण माणसाला याचं म्हणजे गरज म्हणजे पाणी मिळते समजा.
आजच्या परिस्थितीमध्ये जवळपास 60 ते 70% जेवढे घरं आहेत तिथले लोक इथले वॉटर फिल्टरचा यूज करतात. आणि इथे उन्हाळा आता म्हणजे समोर उन्हाळा वाढून राहिला, त्या उन्हाळ्यामध्ये आणखी भरपूर लोकांना गरज पडणार आहे. तर अशा वेळेस हे वॉटर फिल्टर उन्हाळ्यात तरी म्हणजे ह्या कंडिशनमध्ये आमच्या खूप कामात आलं असतं, पण आता सध्या बंद असल्या कारणाने आम्हाला खूप त्रास होत आहे. हे आमचे भले आता इथे कमी लोक दिसून राहिले वगैरे, काय म्हणजे ह्या वेळेत भरपूरसे लोक ड्युटीवर वगैरे गेलेले आहेत, पण मॅक्झिमम लोक इथून कॅनवरून पाणी नेतात आणि ह्या पाण्यावर भरपूरशा लोक डिपेंड करतात. आता त्यांना फार लांब जावं लागते. लवकरात लवकर चालू करावा.
8 ते 10 दिवसामध्ये त्यांनी चालू जर नाही केलं तर आम्ही दुसरा पाऊल उचलू आंदोलनाचा.
एकूणच मी सांगेल की दौलामेटी ग्रामपंचायत येथे 7 ATM, अंदाजे 7 वॉटर ATM आहेत, 7 वॉटर ATM आहेत, परंतु ते गेल्या 3 ते 4 महिन्यापासून बंद आहे. जीवन प्राधिकरणाचं जे पाणी या दौलामेटी गावामध्ये येते ते दूषित पाणी येते आणि त्या दूषित पाण्यामुळं आरोग्य दौलामेटी जे नागरिक आहेत त्यांचे आरोग्य धोक्यात आहे. म्हणून हे वॉटर ATM आहे. या वॉटर ATM सुद्धा याला टाळा लावण्यात आलेला आहे. याला जबाबदार कोण? खाजगीकरण नको अशी मागणी आता या दौलामेटी ग्रामपंचायतच्या जे नागरिक आहेत त्यांच्या वतीने होत आहे. लवकरात लवकर वॉटर ATM सुरू करण्यात यावं ही मागणी आता माजी सरपंच आणि दौलामेटी येथील नागरिकांनी केलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लवकरात लवकर या घटनेची दखल ग्रामपंचायत दौलामेटी यांनी घ्यावी, सरपंचांनी घ्यावी, वर्तमान सरपंच आहेत त्यांनी घ्यावी आणि जे सचिव आहेत त्यांनी घ्यावी आणि लवकरात लवकर जे सातही वॉटर ATM आहेत त्याला लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी. कारण 5 रुपयामध्ये 20 लिटर पाणी, तहान उन्हाळ्यात कशी यांची भागेल हे आता बघण्यालायक आहे. आपण बघत रहा IBMTV9 News, WH News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.